सांगलीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं रक्षाबंधन, बेघर भाऊ, पोलीस व सफाई कर्मचाऱ्यांना बांधली राखी. आज महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं सावली बेघर केंद्र सांगली येथील बेघर असलेले सर्व भाऊ, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी कर्मचारी आणि मिरज शासकीय रुग्णालय सफाई कर्मचाऱ्यांना आणि नर्सिंग स्टाफ यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना महिला शहर जिल्हा अध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे म्हणाल्या की, बेघर केंद्रातील लोकांना राखी बांधण्याचे भाग्य आम्हाला मिळाले. त्यांच्यासोबत काही काळ थांबून त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मार्फत घेण्यात आलेल्या सुरक्षा रक्षा धागा या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलो. पोलीस बांधव नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी, शांतता राखण्यासाठी आणि जातीय सलोखा राखण्यासाठी कोणतीही सुट्टी न घेता अहोरात्र काम करीत आहेत. अशा पोलीस बंधूंना सुद्धा राखी बांधून त्यांना चांगल्या कामासाठी शुभेच्छा दिल्या. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील सर्व सफाई कर्मचारी आणि नर्सिंग स्टाफ यांना देखील राखी बांधून मोठ्या उत्साहात रक्षाबंधन साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नेहमी सर्वसामान्य जनतेसोबत राहण्यासाठी कटिबद्ध असल्याचं देखील जिल्हा अध्यक्ष संगीता हारगे यांनी सांगितलं.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली मिरज कुपवाड शहराच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने रक्षाबंधन साजरा हा करण्यात आला. हा रक्षाबंधन साजरा समाजातील अगदी शेवटच्या घटकापर्यंत जाऊन रक्षाबंधन साजरा करण्यात आला. सांगली शहरातील बेघर सावली बेघर संस्था केंद्रात आम्ही जाऊन तेथील बेघरांना एक बहिणीचा आधार या नात्याने तेथील बेघरांना आम्ही आधार देण्याचा छोटासा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मिरज महात्मा गांधी पोलीस चौकी येथे जे सदैव नागरिकांच्या रक्षणासाठी आणि समाजातील एकोपा कधीही त्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी झटत असणाऱ्या पोलीस बांधवांसोबत आम्ही रक्षाबंधन साजरा केला. त्यानंतर मिरज सिव्हिल येथील आमच्या सर्व स्वच्छता कर्मचारी असतील, नर्स स्टाफ असतील, प्रदर स्टाफ असतील यांच्यासोबत आम्ही हा रक्षाबंधनचा दिन साजरा केला. कारण हे कोणतेही सणाची सुट्टी न घेता गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी, रुग्णांच्या सेवेसाठी अथक प्रयत्न करत असतात. त्यांना एक बहिणीचा आधार आणि बहिणीची आपुलकी माया या नात्याने आम्ही आज इथं हा रक्षाबंधनचा दिनाचा सण साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सदैव सर्वसामान्य जनतेसाठी धावणारा पक्ष आहे आणि अशा प्रकारे आम्ही हा सण साजरा केलेला आहे.
यावेळी महिला प्रदेश सरचिटणीस अनिता पांगम, सांगली महिला शहर अध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज महिला शहर अध्यक्ष शारदा माळी, कुपवाड महिला शहर अध्यक्ष प्रियंका विचारे, मिरज कार्याध्यक्ष रईसा चिंचणीकर, दीपाली हारगे, सविता कोरे, फैरोजा जामदार यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.